नमस्कार, मी नीता देव आणि आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. अल्पावधीत खाद्यरसिकांच्या पसंतीस उतरलेल्या पवार भेळचा युवा चालक विलास पवारची धक्कादायक आत्महत्या. खाद्यविक्री क्षेत्रात पवार भेळचे नाव खाद्यरसिकांच्या जिभेवर रुळले होते. केवळ तिशीतल्या पवार बंधूंनी भेळेची वेगळी चविष्ट आणि झणझणीत चव देऊन बार्शीतील खाद्यरसिकांची गर्दी आपल्या दुकानाकडे वळवली होती. बार्शी शहरातील गवत गल्ली परिसरात भेळ व्यवसाय करणारा विलास हनुमंत पवार वय एकोणतीस या युवकाने भेळच्या दुकानाच्या वरच्या मजल्यावर शाल बांधून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. ही घटना दिनांक सतरा जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास झाली असून नेहमीप्रमाणे त्याचा भाऊ सागर हनुमंत पवार वय बत्तीस वर्ष आपल्या गवत गल्लीतील भेळ दुकानात गेले असता त्यांचा भाऊ विलास हनुमंत पवार दुकान साफ करत होता. त्यानंतर सागर हा परत घरी गेला असता त्यास चुलत्यानी फोनवरून विलास याने दुकानाच्या वरच्या मजल्यावर शाल बांधून गळफास घेतला असल्याचे कळवले. भेळेपासून पाणीपुरीपर्यंत वेगवेगळे चविष्ट पदार्थ देत पवार बंधू आपल्या नव्या शाखांची ही निर्मिती करत होते. अशा वाटचालीत विलास पवार यांच्या जीवनात असा कोणता पेचप्रसंग निर्माण झाला की ज्यामुळे त्यांना आत्महत्येसारखे पाऊल उचलावे लागले, याचा शोध घेण्याची गरज आहे. कर्तृत्व गाजविणाऱ्या कष्टाळू विलास पवार यांची आत्महत्या धक्कादायक असून त्यांच्या आत्महत्येच्या कारणाचा नेमका वेध घेण्याची गरज आहे. बार्शीमध्ये भेळेला जुनी परंपरा आहे. शहरामध्ये वेगवेगळ्या भेळ खवय्यांच्या मनात उतरलेल्या असल्या तरी पवार बंधूंनी काही वर्षातच आपली वेगळी ओळख निर्माण केली होती. त्यामुळे विलास पवारचा हा असा करुण अन अकाली मृत्यू हा समाजजीवनात हळहळ निर्माण करणारा आहे. या आत्महत्येचे नेमके कारण उलगडल्यानंतरच विलास पवारने हे पाऊल का उचलले ते कळेल. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच बार्शी पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक घटनास्थळी येऊन मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला आहे. आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट असून त्याचा तपास पोलीस हवालदार ठोंगे करत आहेत. या आणि अशाच घडामोडींसाठी पाहत रहा फक्त Barshi today YouTube channel. Like, subscribe, share, comment.